हाय हॅलो नमस्कार, मी काजल स्वागत करते अजून एक आपल्या न्यू व्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छानशी सुरुवात झालेली आहे आणि हा तोच पेपर आहे जो मी रिंग लाईट घेतलेली आहे ना घरामध्ये, आमच्या रिंग लाईट व्हिडिओ काढण्यासाठी जी वापरते स्टँड, त्या स्टँड ह्याच पेपरमध्ये गुंडाळून आलेलं. इतकं व्यवस्थित बॉक्सिंग केलेलं ना त्यांनी, खूपच छान. तर आज मला ह्या बॉक्सपासून रुद्रसाठी ना बटरफ्लायचे विंग्स बनवायचे आहेत, जे की त्याला स्कूलमध्ये लागणार आहेत. आणि त्यामुळे मग त्याच्या टीचरनी सांगितलेलं त्याला बटरफ्लायचं सॉन्ग गायचं आहे स्कूलमध्ये. मग सॉन्ग गाताना थोडं दिसण्यासाठी चांगलं, मग बटरफ्लायचे विंग्स म्हणजे त्याला पंख लावायचे आहेत, बटरफ्लायसारखं तयार करायचं आहे. पण घरच्या घरी सांगितलं आहे, त्यांनी सांगितलं स्कूलमध्ये की रेडीमेड काही चालत नाही स्कूलमध्ये, कोणतीच गोष्ट त्याच्या स्कूलमध्ये रेडीमेड चालत नाही. त्या मुलांपेक्षा जास्त आईबापालाच कामं लावतायत ते काय टीचर तर ना खरंच. तर आज मी सकाळपासूनच लागली कामाला. सकाळीच म्हटलं रुद्र नाही आहे तर करून घेऊ पटापटा, म्हणून मग पेपर घेतला आणि कटिंग करायलाच चालू केलं. तर आधी बटरफ्लायचं ड्रॉ केला की कसा शेप बरोबर वाटेल, नंतर ह्यांना विचारलं की कसा शेप वाटतोय कसं काय. तर आत्तापर्यंत त्याच्या तीन दोन कॉम्पिटिशन झालेले आहेत आणि दोन्ही कॉम्पिटिशनमध्ये त्याचा त्याला प्राईज भेटलेला आहे. आता ही त्याची तिसरी कॉम्पिटिशन आहे आणि पुढच्या महिन्यात एक आहे. अशा त्याच्या एका वर्षात चार ते पाच कॉम्पिटिशन झालेले आहेत आणि प्रत्येक कॉम्पिटिशनमध्ये त्याचं असतंच काही ना काही पस पहिलं दुसरं प्राईज त्याला मिळतच असतं. पण आता ह्यावेळी मला तर काय वाटत नाही मिळेल, कारण की हे मेहनत बघूनच वाटायला लागले हे किती मेहनत आहे, तर कसं करावं काय समजत नव्हतं. बटरफ्लाय बनवायचा होता तर या घरातला तुम्हाला राडा बघून तर वाटतच असेल की मला तर मला कळतच नव्हतं हे कशासाठी एवढं पाहिजे. फक्त गाणं बोलला झालं, पण ती टीचरने सांगितलं की तो दिसला पण व्यवस्थित पाहिजे बटरफ्लायसारखा. आणि सगळ्या मुलांना आहे, ज्यांनी ज्यांनी जे जे सॉन्ग घेतले तसं तसं तयार होऊन यायचं होतं. तर मग ह्याने बटरफ्लायचं घेतलं आहे. आम्ही दोन गाणी दिली होती टीचरला, दोन दिले, हे छोटासा आणि हे एक दिलं होतं बटरफ्लायचं. तर त्यांनी म्हटलं की हे चूज कर. तर आम्ही इथं मी पहिल्यांदा कट करून घेतलं आणि मी आता इथं कलर करत होते. तर काही नाही, जेवढा वेळ लागला ना त्याच्यापेक्षा डबल खर्च झाला आहे. खरंच सांगते, काय फायदा नाही. त्या प्राईज जरी मिळालं तरी पण त्याचा काय फायदा नाही, इतका खर्च झाला आहे. कलर घेतले, ब्रश घेतला, नंतर ग्लिटर घेतलेत आणि आत्ता ह्याच्यावरतीच भागतंय का काय पुढं अजून ते माहीत नाही. तर केलं कलर करायला स्टार्ट केलं, पण काही कलर लागतच नव्हता. ती कलरची डब्बी आहे एवढी एवढीशी आणि दोन्ही साईडनं जर कलर करायचा म्हटलं तर ती एका कोपऱ्यात बसायची नाही, पुरणारच नव्हती. तर सगळं आधी म्हटलं करून तरी बघू होतंय का नाही, काय होतंय.
तर काय होत नव्हतं. मग यांना म्हटलं प्लेट द्या. प्लेटमध्ये पाण्यात करायचा प्रयत्न केला पण पाण्यात पण काय होईना. आणि असा इतका जर कलर ह्याला लागत असेल तर किती कलरच्या बॉटल आणाव्या लागतील. आणि एकच कलर घ्यायचा होता ब्ल्यू, कारण की पिंक रेड हे सगळे कलर मुलींचे असतात, मुलांवरती काही ते बरोबर वाटत नाही, ते झंकी पंकी वाटतं. आणि मुलांना कसा ब्ल्यू पर्पल असे कलर, ब्लॅक असे कलर मस्त वाटतात मुलांना. आणि त्यातल्या त्यात ब्लॅक एवढं बरोबर वाटलं नसतं, म्हणून मग म्हटलं ब्ल्यूच घेऊयात. आणि सगळं डोकं मलाच लावावं लागतं. गाणंसुद्धा मीच निवडलं होतं, प्रॅक्टिससुद्धा मीच करून घेतली, सगळं माझं असतं, श्रेय फक्त पप्पाला जातं. हां, आणि ते घेतात स्वतः. तर आतासुद्धा घरात बसले पण म्हणणार नाही ये मी तुला थोडी मदत करू लागतो, कुठे कलर करायचा आहे का वगैरे, कधीच म्हणणार नाही. मोबाईल बघत बसणार निवांत, सगळं मीच करायचं. आणि माझी तर सगळी कामं आज जिथल्या तिथं पडलेली आहेत. मी फक्त फरशी पुसली, देवपूजा केली, झाडू मारला, तीनच माझी कामं झालेत. आणि नाश्ता फक्त केलाय, एवढंच झालेलं आहे. मी काम घेतलं आहे, साडे अकरा पावणे बारा होत आल्या होत्या. तर म्हटलं स्वयंपाक कधी करायचा काय समजत नव्हतं. आधी म्हटल्याला कलर करू आणि मग स्वयंपाकाला सुरुवात करू. तर कशाच काय कलरच होईना, दमून गेली मी त्या ब्रशने, एवढी एवढंसं छोटा ब्रश आणि त्याला थोडं लागतं बी तेव्हा काय होत नव्हतं. मग ते सोडून दिलं आणि त्यांना म्हटलं पेपर घेऊन या ब्ल्यू कलरचा, त्याशिवाय होणार नाही. आणि मग पेपर आणि रुद्रला दोघांना ते सोबतच घेऊन आले. तोपर्यंत मग मी माझा स्वयंपाक आवरला आणि जेवण केलं आता आल्यानंतर पहिल्यांदा, कारण की हे एकदा का हे घेऊन बसली ना तर जेवण तसंच राहतंय आणि मग ते लक्षात राहीना ना जेवायचं, आणि मग ते तसंच होत राहतंय. तर म्हटलं आधी तर आता मी तर पेपरवरती ड्रॉइंग करून घेतलं बटरफ्लायचा शेप आणि आता कट करत होती. तर रुद्र इतका दमवतो ना, म्हणून मला तो नसताना करायचं होतं, पण कशाचं काय. सकाळी मी सव्वा अकरा साडे अकराला सुरुवात केली होती, आता दुपारच्या पावणे दोन वाजले, ते काय कधी व्हायचं. आणि ह्यांना जेवण झाल्याच्या मी यांना पेपर आणण्यास सांगितला, ह्यांनी एकच पेपर आणला. म्हणतात नाही एकदा ते नाट लागायला लागला ना लागला, विषयच नाही. सुरुवातीला कलर करत होते त्यानं काय झालं नाही, तो बटरफ्लाय मी फेकूनच दिला. पुन्हा दुसऱ्या पेपरवरती आता बघा कटिंग करायला घेतलंय आधी. आणि ह्यांनी एकच पेपर आणला, यांना एवढंसुद्धा कळत नाही. नेहमी प्रत्येक वेळी दोन चार एक्स्ट्रा घेऊन येतात आणि ह्यावेळी काय त्यांचं डोकं, तर डबल त्यांना मी माघारी लावलं आणि डबल म्हटलं जा दुसरा अजून एक पेपर घेऊन ये, कारण एवढा पुरणारच नव्हता, शक्यच नव्हतं. एकच पेपर होता, एकाच बाजूला झाला, दुसऱ्या बाजूला काय. तर यांचं ना तसंच डोकं चालत असतं हमेशा. आणि मलाच म्हणणार तो फोन उचलला नाही आणि फोन मी केला होता की किती आणायचे काय. आता यांना डोक्यानं कळत नाही का किती लागतील मागं पुढं. सांगितलं होतं सतरांदा की दोन लागतील दोन लागतील, तरी त्यांचं तसलंच काय. खरंच पुरुषांना ना काही पडलेलं नसतं, त्यांना फक्त लेकरांच्या नावाच्या पुढं नावं लावायची असतात, बाकी काही नाही. सगळे कष्ट तर बायकांनाच असतात. एकही पुरुष असं तुम्हाला मिळणार नाही की तो मुलांचा अभ्यास घेतोय म्हणा, त्यांचं काय करतोय, काहीच नाही. आणि त्यांना फक्त पोरं पण पाहिजे असतात, एक एक नाही दोन दोन पाहिजे असतात. आणि म्हणणार करा सगळं मग तुम्हीच, मग काय आपणच करायचं सगळं, राबायचं. तर मला इतका राग येत होता नाही तर रुद्रचा, इतका मध्ये मध्ये करत होता ती गाडी नीट मला करूच देत नव्हता. आणि किती वेळा खवळायचं तरी त्याला सारखं. माझं एकतर डोकं संतापलं होतं. मी सकाळी अकरा वाजल्यापासून हे करत होते, आता दुपारच्या दोन होत आले. सारखं मला तो पसारा एक तर असं वाटत होतं कधी एकदाच कंप्लीट होतंय आणि हा घरातला राडा उचलते आणि घर फ्रेश करते, कारण की फ्रेश असल्यासुवा शिवायसुद्धा चांगलं वाटत नाही. आणि त्यात सकाळी सकाळी अजून एक कस्टमर येऊन गेल्या, त्यांचे ब्लाऊज दोन शिवायला टाकले, तर ते अजून काम पेंडिंग आहे. अजून पहिलेच एक दोन ब्लाऊज आलेले आहेत, ते सुद्धा पेंडिंग आहे. एक ड्रेस शिवला आहे, त्याचा व्हिडिओ शूट केला आहे, तो अप एडिट करायचा, तो तर वेगळंच काम राहिलं आहे अजून. तर म्हटलं जाऊ दे, कामातनं रुद्रासाठी वेळ देणं गरजेचं आहे. तर मी तर इथे त्याला म्हणत होते मारच खाशील कुठीतून, तर तो करतोच तसा, त्यालाच करायचा असतो सतत त्याला. आणि मी हे त्याच्यासाठीच करते, त्याला समजत नाही, सतत त्याला बोलायचं असतं, मला दमवून ठेवतो. त्याच्यासंग त्याच्यासोबत बोलण्यासाठीच आम्हाला तर एक माणूस ठेवावा लागणार आहे असं मला वाटायला लागलं आहे. आणि काम सांगितलं की नाही, कुठं आहे कुठं आहे, हिथं आहे तिथं आहे, मी त्याला सांगत असते हिथं आहे बघ, नाही कुठं आहे कुठं आहे, असलंच चालू असतं त्याचं. तर त्यांनी नंतर मी त्यांना पेपर पण आणायला सांगितला, दोन पेपर आणले मग त्यांनी नंतर. तर एका पेपरचा मी काम करतोय, ते दुसरा आणा गेलेत, आता ते दुसरा घेऊन कधी येत आहेत आणि त्यांनासुद्धा सेकंड शिफ्टला जायचं आहे, त्यामुळे माहीत नाही आता ते सापडतोय. कारण एक वाजता सगळी दुकानं बंद होतात, एक ते तीन दुकानं बंद असतात. त्यांना आधीच दोन आणायला सांगितले होते, दीडला ते गेले असतील घरातून पेपर आणायला आणि दोन अडीचला आले ते पेपर घेऊन, दहाच मिनटं अडीचला बाकी होती तेव्हा ते पेपर घेऊन आले. तर आधीच दोन आणायचे ना, नंतर माहीत आहे दोन वाज एक वाजता दुकानं बंद होतात, तर नाही ऐकायचंच नाही. तर मी इथं बघा व्यवस्थित ते आल्याच्या नंतर दोन्ही पेपर मग कापले आणि जॉईंट केले. आणि आता जे काही थोडं थोडं चिपकत नव्हतं, तर जेवढा खर्च झाला की नाही तेवढंसुद्धा वसूल होणार नाही बरं का रुद्राचा. प्राईज ब्रेज जर नाही भेटलं ना तर संपला विषय, ताना नाना झाला सगळा बट्ट्याबोळ होईल. कारण की ह्याचा खर्चच इतका झाला, ते कलर आणले, हे पेपर आणले कार्डशीटचे, नंतर ग्लिटर आणले, फेविकॉल आणला, काही थोडं सामान लागलं वे, खूप सामान लागलं आहे, पेन अन अमुक अन तमुक किती लागतंय. तर साईडने थोडा थोडासा तो पेपर आतला दिसत होता ब्राऊन, ते ते तरी बरं आहे आपल्या घरात ह्याचा त्याचा पार्सलचे कागद येत आहेत म्हणून ते तरी यूज होत आहेत, नाहीतर तो सुद्धा आणावा लागला असता कुठनं तरी. तर साईडने थोडंसं दिसत होतं उघडं, त्यामुळे मग मी तिथं कलर करून घेते साईडने कोपऱ्या कोपऱ्यानी. कारण की करतेच तर माझं कसं असतं, एखादी गोष्ट करतेच तर मनापासून करायची, सगळं पूर्ण शंभर टक्के आपल्याला ते द्यायचे, मग कितीही उशीर लागू दे. म्हटलं कपडे वगैरे संध्याकाळी धुवायला येतील, जसं होईल तसं. तर आता मी तर बटरफ्लायचा विंग्स रेडी केले होते. आता मला त्याच्यावरती छोटे छोटे असे ते छान दिसण्यासाठी, अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी मी सर्कल बनवले आणि मध्ये सुद्धा ते काय म्हणतात त्याचं ते ते पण थोडं डिझाईन केलं.
तर आता मला हे सर्कल बनवलेत ना, त्याच्यामध्ये ग्लिटर टाकायचा होता, तर त्यासाठी मी आधी फेविकॉल सगळ्या सर्कलमध्ये फेविकॉल टाकून दिला, पसरवला. तर रुद्र ब्रशसुद्धा आणून देत नव्हता, मी हातानंच काम सुरू केलं आहे, कारण उठा नंतर ब्ल ब्रश आणा पुन्हा बसा, मला इतका वैताग आला होता ना डोकं. ते गेले होते सेकंड शिफ्टला, ते गेल्याच्या नंतर आमचं काम सुरू आहे. आता पावणे तीन तीन वाजले असतील, तीनचा टायमिंग असेल हा, ते गेल्याच्या नंतर. आणि ते गेल्यानंतर सुद्धा रुद्रला दार लाव दार लाव. एका दिवशी त्याचं कसं असतं नाही म्हणजे ना इतकी चिडचिड करतो, रोज एकदम शांत. आणि मी ज्यावेळेस जास्त कामात असेल किंवा मला जास्त राग येत असेल, मला जास्त चिडचिड होत असेल ना, तेव्हाच नेमका त्याला मस्ती करायची असती. तर आतासुद्धा तो मस्ती करत होता की मलाच करू दे, मलाच ग्री ग्लिटर टाकायचं आहे असं त्याचं चाललं होतं. किंवा ते पा व्हाईट कलरचे पेपर आहेत ना, ते त्याचे आहेत ड्रॉइंग बनवायचे. मग तो म्हणत होता माझा पेपर दे, माझा पेपर कशाला घेते, बघा रडायला लागला. म्हटलं माझा पेपर दे. मग मी म्हटलं जा घेऊन जा. मग मला त्याने दुसरा पेपर आणून दिला आणि मग मी त्याचा पेपर त्याला रिटर्न केला. बघा कसा रडतोय, इतका रडत होता ना, मी त्याच्याकडे लक्षच देत नाही, कारण लक्ष दिलं ना म्हणजे जास्त आगाऊपणा करतात लेकरं. मग त्यानं मला दुसरा पेपर आणून दिला खराब झालेला आणि त्याच्यावरती माझा ग्लिटर टाकून दिला. लय आगाव आहे तो सुद्धा. <laughs> तर दुसऱ्या बाजूला पण मी सेम त्याच पद्धतीने थोडंसं ग्लिटर टाकला. तर आता एवढं इफेक्ट देत नाही, पण ज्यावेळी तो दुपारच्या टायमिंगला सिंगिंग करेल ना, उन्हामुळे थोडंसं ना जास्त छान वाटेल असं मला वाटत होतं, म्हणून मी माझ्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करत होती. तर बघू म्हटलं कसं होईल तसं होईल, जाऊ दे तिकडं. सिंगिंग कॉम्पिटिशन आहे त्याच्यासाठी हे दुसरंच काहीतरी क्राफ्टिंगचं सामान माझ्या मागं लागलं आहे. तर जे मध्ये राहतं ना तिथे पण म्हटलं दुसऱ्या कलरने ग्लिटर टाकूया म्हणजे ते छान वाटेल. तर मी इथे दोन कलर आणले होते, एक थोडा आकाशी आणि एक थोडा जास्त म्हणजे डार्क निळा आणला होता, पर्पल टाईप, असे दोन ग्लिटरचे आणले होते. तर मग म्हटलं मधी तर टाकून घ्यावा, तर तो पण मी टाकून देते. आणि रुद्रचं ना इतकं असतं ना, त्यालाच सगळं करायचं असतं, त्यालाच पसरवायचं असतं. आणि ही कामं कसं पटपट एक तर होत नाही आणि त्यात तो मस्ती करायला लागला की कल्याणच, मग मग तर काहीच आवरत नाही. तर मागच्या साईडला पण मी सेम त्याच पद्धतीने डिझाईन करणार आहे, कारण की अडकवल ना तो त्या ज्यावेळी घालेल बॉडीमध्ये त्यावेळी मग काय होतं, पुढचा पार्टच जास्त दिसतो आतला, बाहेरचं मागच्या बाजूने कोण बघणार आहे, हा सरळ उभा राहणार सगळ्यांच्या समोर, मग आतली साईडच जास्त दिसणार आहे, बाहेरची कमीच दिसणार आहे. त्यामुळे म्हटलं आत आतली साईडसुद्धा थोडी बरी दिसली पाहिजे, म्हणून मग आतल्या साईडला तर दोन फेविकॉलच्या बॉटल इथं मला लागल्यात, काय खरं नाही बापरे. दोन फेविकॉलच्या बॉटल, एक आज आज त्यांनी आणलेली, एक मी परवाच्या दिवशी आणलेली, दोन्ही संपल्या, काय नाही खरं. नेहमी मी काय करते ना, असलं सामान आणाय माझं मी स्वतः जात असते, मला ह्यांच्यावर विश्वास नाही, ते कसं आणताल आणि काय आणतील ना मला काही कळत नाही.
आणि आम्ही दोघं जरी सोबत घेतली गेलो ना तर म्हणणार तूच घे बाई, मला काय कळत नाही, तूच घे, तुला घ्यायचं तसलं. ह्यांचं काम काय आहे ना मलाच कळत नाही, ह्यांची सगळी कामं मलाच करावी लागत आहेत. मग काय तर रुद्रचं बघा इथं गाडीचा कलर करायचं चाललंय. तर मला काय करून काय नको ना समजतच नव्हतं. त्यातल्या त्यात कपडे धुवायचे पडलेले, कपडे वगैरे भांडी पडले ना मग मला लय कसं तरी वाटतं, कारण की ते कामं महत्त्वाची झालेली असतात, बरं जात वाटतं. तर कपडे तर मी संध्याकाळी शक्यतो धुते. तर फायनल बघा रुद्र रेडी झालाय. डोक्याला पण मी थोडा बेल्ट लावून, ते नसतात का काय म्हणतात ते बटरफ्लायचे वरचे शे शेंडी काय ते जाऊ दे, ते पण लावून घेतलं. तर ते सरळ उभाच राहत नव्हतं, एक उभा राहिले एक वाकडं पडतंय. आणि मग व्यवस्थित मी अडकवले त्याला. पंख बघा बटरफ्लायचे कसे दिसत आहेत. तर एवढा कलर दिसत नाही आहे बरोबर, पण रिअलमध्ये छान दिसत होतं. आता बघू उद्या कसं दिसतंय, पण आता हेच फायनल.
कर butterfly.
Butterfly, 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 where are you going? Where are you going? Up in the garden, up in the garden, dancing, dancing, pretty, pretty butterfly, pretty butterfly, lolly, lolly butterfly, lolly, lolly butterfly.
Very good.